डाळ भात तर आपण नेहमीच खातो आणि संडे टू संडे चिकन किंवा मटण भात, पण मंडळी आज आपण थोडा वेगळ्या प्रकारचं बनवणार आहोत. डाळीमध्ये चिकन घालून मस्तशी अशी मिक्स डाळ चिकन बनवणार आहोत. आता जेव्हा कधीही तुम्हाला डाळ भाताचा कंटाळा आला किंवा नुसता चिकन रस्सा खायचाही नसेल तर तेव्हा अशी डाळ चिकन नक्कीच बनवा आणि खरंच तुम्हाला ही खूप आवडेल. अतिशय चविष्ट रेसिपी आहे, मोजक्याच साहित्यात आणि मुख्य म्हणजे एकदम झटपट बनवली जाते. तर मंडळी जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर इथे दोनशे ते अडीचशे ग्रॅम चिकन घेतलेली आहे. चिकनमध्ये तुम्ही बोन आणि बोनलेस दोन्ही पीसेस घेऊ शकता. थोडेसे बोनचे घ्यायचे आहेत हाडासकट, म्हणजे त्याचा स्टॉक डाळीमध्ये उतरेल. तर बघा ह्या वाडग्या भरून आहे साधारण दोनशे ते अडीचशे ग्रॅम. आता हे तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. चिकन घातल्यानंतर तेलावर हलकंसं परतून घ्या, पण हाय फ्लेमवर. थोडी काळजी घ्यावी लागते, चिकनमध्ये जर पाणी असेल तर असं फुटायची शक्यता आहे, उडायची शक्यता आहे, तर शक्यतो असं झाकण वगैरे वर ठेवा आणि या प्रकारे परतून घ्या. हे बघा बऱ्यापैकी चिकन आता रंग बदललेला आहे, म्हणजे हलकंसं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण डाळी घालणार आहोत. आता डाळीमध्ये इथे अर्धी छोटी वाटी डाळ घेतली होती, मूग डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती पंधरा ते वीस मिनिटं. त्यानंतर ते अशी छान फुलते आणि वाटीभर होते. तर ही साधारण वाटी भरून भिजवलेली मूग डाळ, त्याचसोबत वाटीभर भिजवलेली तूर डाळ पाण्यासकटच घालायची आहे. जर पाणी त्याच्यामध्ये उरलं असेल तर पाण्यासकटच घ्यायचं आहे. आणि दोन चमचे चणा डाळ घेतली होती, ती सुद्धा पाण्यामध्ये भिजवली होती. आता ह्या सगळ्या डाळी मिक्स करायच्या आहेत. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला हळद आणि मीठ घालायचं आहे आणि पुरेसं पाणी, बाकी काहीच सध्या तरी घालायचं नाहीये. नंतर जेव्हा आपण फोडणी देणार तेव्हा बाकीचे साहित्य घालणार आहोत. तर चवीपुरतं मीठ घालूया आणि एक चमचा हळद, त्याचसोबत घालूया पाणी. आता पाणी किती हवंय तर इथे बघा एक ग्लास भरून घातलं होतं, पुन्हा अर्धा ग्लास म्हणजे दीड ग्लासभर पाणी. आणि खूप साऱ्या डाळी आहेत म्हणून आपण याच्यामध्ये अर्धा पाव चमचा हिंग घालणार आहोत.
आता डाळ शिजेपर्यंत आपण कांदा टोमॅटो वगैरे शिजवून घेऊया दुसऱ्या पॅनमध्ये. आता फोडणीसाठी कढईमध्ये आपण पुन्हा तेल घेऊया, घालूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, कढीपत्ता. चांगलंच तडतडल्यानंतर याच्यामध्ये एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दोन मीडियम साईजचे कांदे घेऊ शकता. कांदे चांगले सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतायचे आहेत. हे बघा, कांदे हलकेसे मऊ पडलेले आहेत, म्हणजे हलकासा रंग बदललेला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचे आणि चांगलंच परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण घालूया आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट, ज्याच्यामध्ये एक ते दीड हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी घेतलेलं आहे. सगळं घालायचं आहे आणि छानपैकी या प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता कुकरच्या दोन सिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. डाळ शिजली असेल, चिकन छान शिज मऊ पडला असेल, गळाला असेल. हे बघा, आणखीन एक सिटी झाली आहे. आता आपण करूया कुकरचा गॅस बंद आणि साधारण दोन तीन मिनिटं थांबूया. संपूर्ण वाफ काढूया आणि त्यानंतर ती डाळ आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तोपर्यंत इथे सगळं झालेलं आहे करून, फक्त हळद आणि थोडंसं लाल तिखट वगैरे घालायचं आहे, ते सुद्धा आपण घालून घेऊया. हे बघा, फक्त पाव चमचा हळद घालतीये, पाव चमचा पण नाही, त्याच्यापेक्षा कमी घातली आहे, आणि फक्त एक चमचा भरून लाल तिखट मिक्स करून घेऊया. आता डाळीमध्ये म्हणजे डाळ चिकन आहे, त्या चिकनमध्ये थोडेसे फ्लेवर्स पडले पाहिजे, तर इथे मी थोडासा फक्त पाव चमचा गरम मसाला सुद्धा घालतीये. आता हे सगळे मिक्स करून घेऊया आपण आणि त्याचसोबत याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. एक हलकीशी उकळी येऊ द्या, त्यानंतर आपण करूया गॅस बंद. तर इथे उकळी आलेली आहे. आता करूया गॅस बंद आणि डाळ कितपत आपली शिजली आहे ती चेक करूया. हे बघा, संपूर्ण वाफ काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता. तर मंडळी ही बघा डाळ चिकन काय मस्त दिसतीये. चिकनचा संपूर्ण जो फ्लेवर आहे, स्टॉक आहे, ते डाळीमध्ये उतरलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मूग डाळ आणि तूर डाळ छानपैकी फेंट झाली आहे, म्हणजे गळालेली आहे. आणि चणा डाळ तुम्हाला मी दाखवते, थांबा. हे बघा, शिजली आहे पण एकदम फेंट झालेली नाही आणि अशीच आपल्याला हवी आहे.
आता ही डाळ ओतूया तयार केलेल्या मसाल्यामध्ये, पण त्याआधी चिकन शिजले की नाही ते सुद्धा आपण चेक करूया. इथे चिकनचं लेग पीसच तुम्हाला दाखवते आणि हा बघा पीस छान सुटलाय, गरम आहे खूप आणि इथून सुद्धा हाडाचा पीस आपल्याला दिसतोय. तर मंडळी फायनल स्टेप आता आपण करून घेऊया. आता फक्त हळूहळू याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. कुकरमध्ये पुन्हा मी थोडंसं पाणी घातलंय, कारण थोडीशी डाळ साईडला होती आणि ती वाया जाऊ नये म्हणून थोडंसं पाणी फक्त आपण याच्यामध्ये मिक्स केलंय. आणि हे बघा छान मस्त सुगंध सुटले, छान फ्लेवर्स आलेले आहेत याच्यामध्ये. आता फक्त एक उकळी घ्यायची आहे. आता डाळीमध्ये सुरुवातीलाच आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला सगळं घातलेला आहे, फोडणी दिलेली आहे, म्हणून वरून आपण बिलकुलही फोडणी देणार नाही आहोत, नाहीतर फ्लेवर खूप स्ट्रॉंग होतील आणि डाळ चिकनचा जो फ्लेवर आपल्याला हवा आहे तो कुठेतरी हरवून जाईल. म्हणून तसं न करता फक्त वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करायची आहे. पण त्याआधी फक्त थोडीशी उकळी होऊ द्या, म्हणजे एक छानपैकी उकळी येऊ द्या. सुरुवातीला डाळीमध्ये आपण मीठ घातलं होतं, पण नंतर जेव्हा कांदा टोमॅटो शिजवलं तेव्हा आपण मीठ घातलं नव्हतं, म्हणून थोडीशी डाळ आधी चाखून बघा आणि वरून चवीपुरतं मीठ घाला. आणि इथे उकळी येता येताच आपण घालणार आहोत कोथिंबीर. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही डाळ चिकनची रेसिपी आवडली असेल. आता जेव्हा कधीही पोट भरायचं असेल आणि मनसुद्धा, तर अशीच डाळ चिकन तुम्ही बनवू शकता, अतिशय चविष्ट लागते. तर मंडळी नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.